नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Walkhad तालुका खानापूर येथे सालाबादप्रमाणे श्री खंडोबा देवाची यात्रा होत असून या यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या यात्रेचा व यात्रेनिमित्त आयोजित सर्व कार्यक्रमाचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले.
नमस्कार, मी दाजीराम विलास नलवडे, वलकड, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI. या वलकड गावात सालाबादप्रमाणे यावर्षी खंडोबा देवाची यात्रा होणार असून यावर्षी पालखीऐवजी रथाचे नियोजन केले आहे. तर यावर्षी कार्यक्रम असे पुढीलप्रमाणे: आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आज संध्याकाळी खुला गट डान्स स्पर्धा ठेवला असून सचिन भैया मित्र परिवाराने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी प्रवेश फी तीनशे रुपये आकारले असून याचं पहिलं बक्षीस पंधरा हजार रुपये, द्वितीय तेरा हजार, तृतीय बक्षीस दहा हजार, चौथे बक्षीस आहे सात हजार, तर पाचवे बक्षीस आहे पाच हजार रुपये. तरी आपल्या परिसरातील सर्व न सर्व रसिकांनी याचा लाभ घ्यावा व या स्पर्धेत सहभाग घ्यावा. तसेच यात्रेचा दुसरा दिवस उद्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस उद्या माऊली फाउंडेशन या योजनेअंतर्गत दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बेटी बचाव या कार्यक्रमाचे आयोजन होणार असून या कार्यक्रमासाठी आपले पहाडी आवाजाचे एक नेतृत्व शाहीर शाहीर रणजित आशा अंबाजी कोल्हापूर यांचं व्याख्यान होणार असून त्याच्यानंतर आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेचं सालाबादप्रमाणे यावर्षी गॅदरिंग होणार आहे, त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. तरी याचाही आपल्या सर्व परिसरातील लोकांनी याचा लाभ घ्यावा. तसेच यात्रेचा मुख्य दिवस पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस असून या दिवशी सकाळी पहाटे आपल्या महाअभिषेक होणार आहे. त्याच्यानंतर आपल्या पाली ते वलकड ज्योतचं आगमन होणार असून या ज्योतचं सौजन्य श्री कै प्रकाश संतू जगदाळे यांच्या स्मरणार्थ अनिता प्रकाश जगदाळे यांनी केले आहे. तसेच बारा ते दोन वाजेपर्यंत अखंड ज्योतीची भव्य मिरवणूक गावातून निघणार आहे. तसेच दुपारी दोन वाजता दीपमाळ प्रज्वलित करणार करण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी साडेचार वाजता खंडोबा देवाची महाआरती होणार असून सायंकाळी पाच ते आठ या वेळेत खंडोबा देवाच्या रथाची सवाद्य मिरवणूक निघणार आहे. ही मिरवणूक महादेव मदने पूर्वेला पूर्वेला महादेव मदने यांच्या घरापासून ते पश्चिमेला पश्चिम कापलेगावची कमान तिथंपर्यंत होणार आहे. तसेच या जो रथाचा जो मार्ग रथ जो आहे आपला, या रथाचा सजावटीचा खर्च सर्व सौजन्य बळवंत शेठ विठोबा जगदाळे यांनी केले आहे. तर या रथासाठी सर्व गावकऱ्यांनी तसेच पंचक्रोशी कृषीतील सर्व लोकांनी या रथात सर्वांनी सहभागी होऊन या या शाही सोहळ्याचं सर्वांनी स सर्वांनी सहभाग याचा घ्यावा. तसेच त्या दिवशी संध्याकाळी जय मल्हार फेमस जागरण पार्टी मल्लवडी तालुका माण यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे. याचाही सर्व गावातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
तसेच गुरु यात्रेचा अ, चौथा दिवस गुरुवार दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता संजय हिवरेसह अ- अमृता हिर हिवरे पुरंदावडे यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी रंग नवा ढंग नवा पुणे यांचा ऑर्केस्ट्रा होणार आहे. लावण्या व वेस्टर्न डान्सचा हा कार्यक्रम असणार आहे. याचाही सर्व लोकांनी, आपल्या गावातील लोकांनी व पंचक्रोशीतील लोकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.